तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. संतोष देशमुखांच्या खुनाची घुलेसह तिघांची कबुली, दोषारोपपत्रातील माहिती. मारहाणीचे पंधरा व्हिडिओ, आठ फोटो महेश केदारने काढले. बटेंगे तो कटेंगे असा नारा देणाऱ्यांकडून सौगातचे वाटप, उद्धव ठाकरेंची टीका. हिंदुत्व सोडून देण्याचे भाजपला आव्हान. प्रशांत कोरटकर नागपुरातून तेलंगणाला कसा पळाला, तपासासाठी पथक रवाना. पलायनासाठी वापरलेल्या दोन आलिशान मोटारी जप्त करणार. पुणे ते संभाजीनगर फक्त दोन तासात पंधरा हजार कोटी खर्चून नवीन महामार्गाची उभारणी, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची लोकसभेत माहिती. पश्चिम महाराष्ट्र व मराठवाडा होणार जलद गतीने कनेक्ट. धसांनी धनंजय मुंडेंना वाचवले, त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मनोज जरांगेंची मागणी. नवा वेतन आयोग, छप्परफाड पगारवाढ, केंद्राच्या पन्नास लाख सरकारी कर्मचारी व पासष्ट लाख पेन्शनर्सला लाभ होणार. संभाजी ब्रिगेडचा सरकारला इशारा, वाघ्या कुत्र्याचे शिल्प एक मे पर्यंत हटवा, अन्यथा स्वतः हटवू. त्र्यंबकेश्वरला तीर्थक्षेत्राचा अवर्ग दर्जा, सिंहस्थ कुंभमेळ्यापूर्वी राज्य सरकारने घेतला मोठा निर्णय. डमी शाळांमध्ये प्रवेश घेणाऱ्या मुलांना बारावीची परीक्षा देता येणार नाही, सीबीएसईचा इशारा. नियमित वर्गात उपस्थित न राहणाऱ्या विद्यार्थ्यांना फटका बसेल. पुढील शैक्षणिक वर्षापासून लागू होऊ शकतो निर्णय, शाळांवरही कारवाईच्या हालचाली. राहुल गांधींना बोलू न दिल्याने इंडिया आघाडी पुन्हा एकवटली. लोकसभा अध्यक्ष बिर्ला यांची भेट घेत व्यक्त केली सामूहिक नाराजी. प्रताप सरनाईकांचे एसटीचे अध्यक्षपद कागदावरच, मुख्यमंत्री फडणवीस यांचे पत्र विधी विभागाकडे. अंबानी व अदानी श्रीमंत भारतीय, जगातील दहा अब्जाधीशांच्या पंक्तीतून बाहेर पडून अंबानी आशियातील सर्वात श्रीमंत व्यक्ती. पंतप्रधान नरेंद्र मोदी रविवारी नागपूरमध्ये, स्वागताच्या तयारीसाठी भाजपची बैठक. शिवछत्रपतींच्या आग्रा स्मारकाला उत्तर प्रदेशची मंजुरी, मीना बाजार परिसरात होणार भव्य स्मारक, देशभरातील शिवप्रेमींमध्ये मोठा आनंद. चंद्रसूर्याची टक्कर होईल, तीन दिवस जग अंधारात राहील. आदमापूर येथील बाळूमामाच्या भंडारा यात्रेत वाघापूरच्या कृष्णा डोने यांची भाकणूक. पश्चिम महाराष्ट्रासह मराठवाड्यात उच्चांकी पारा, उष्णतेचा तडाखा, बेचाळीस अंश सेल्सिअस तापमान अकोल्यामध्ये. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.